नाशिकमधील पहिल्या महिला वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून तृप्ती सोनवणे यांची नेमणूक गंगापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी झाली आहे. एक महिला पोलीस अधिकारी म्हणून सक्षमपणे पोलीस स्टेशनची जबाबदारी पार पाडताय. Star 24 Fast News या वृत्तवाहिनीशी त्यांनी त्यांच्या प्रवासाबद्दल खास चर्चा केली आहे. डिपार्टमेंटमधील त्यांची कारकीर्द आणि त्यांचा हा प्रवास आज जाणून घेऊया या मुलाखतीच्या माध्यमातून. चला तर मग भेटूया डॅशिंग लेडी वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांना.
नमस्कार, मी सुरेश चव्हाण. आपण बघत आहात Star 24 Fast News Nashik. खरं तर आपण वेगवेगळ्या क्षेत्रातील व्यक्तींच्या मुलाखती घेत असतो आणि त्यांचा जो काही जीवन प्रवास आहे तो आपल्यासमोर मांडत असतो. उद्देश एकच असतो की त्यांनी जो संघर्ष केलेला आहे किंवा त्यांनी ज्या क्षेत्रात नावलौकिक कमवलेला आहे ते बघून कुठेतरी आपण प्रेरणा घ्यावी आणि आपण देखील उभं राहावं, हाच आमचा उद्देश. आज देखील आपण गंगापूर रोड या ठिकाणी आलो आहोत आणि आजची मुलाखत खरं बघायला गेलं तर विशेष मुलाखत म्हणता येईल. याचं कारणच असं की नाशकामध्ये तरी पहिल्यांदा असं झालंय की पोलीस डिपार्टमेंटमध्ये एखाद्या पोलीस स्टेशनला वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून कोणीतरी महिला आहेत आणि आज त्यांच्याकडे आपण जाणून घेणार आहोत. गंगापूर रोड पोलीस स्टेशनला आपण आलेलो आहोत आणि या पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ महिला पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम, सर्वप्रथम या कार्यक्रमात स्वागत.
नमस्कार, नमस्कार.
मॅम, खरं तरी आमच्यासाठी, नाशिककरांसाठी, सर्वांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे की आपण हा पदभार स्वीकारला, परंतु इकडे येण्याच्या आधी थोडंसं आपल्या आधी जाऊयात. ही प्रेरणा मला पोलीस भरतीमध्ये मला पोलीस व्हायचंय किंवा या क्षेत्रात जायचंय, कसं बघता याकडे आपण?
माझे वडील गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये होते, शासकीय नोकरीमध्ये होते. आम्ही तिघी बहिणी आणि म्हणून वडिलांची इच्छा होती की शासकीय नोकरीमध्ये एका तरी मुलीने असावं आणि त्यातूनच ग्रॅज्युएशन नंतर मी परीक्षा दिली. म्हणजे PSI STI assistant, त्यावेळेला MPSCची कंबाईन एक्झाम होती.
हम्म.
2005 सालची आमची ॲड आणि 2009 साली सिलेक्शन झालं. 1 जानेवारी 2009 पासून मी पोलीस सेवेमध्ये दाखल झाले.
हम्म.
केवळ सरकारी नोकरीमध्ये यायचं हा एक वडिलांची इच्छा आणि त्या अन्वये MPSCच्या परीक्षेत मिळालेलं यश, खरं तर पहिलाच अटेम्प्ट होता आणि त्यामध्येच सिलेक्शन झालं, त्यामुळे PSI म्हणून रुजू झाले.
हम्म. हो.
ज्यावेळेला PSI म्हणून रुजू झाले, पोलीस म्हणून रुजू झाले, त्यावेळेला पोलिसाची खरं तर भीती वाटत होती,
हो. हम्म, हम्म.
स्पष्टच सांगायचं झालं तर.
हो.
परंतु हळूहळू जेव्हा पोलीस काय काम करतात, कशा पद्धतीने काम करतात, कशा पद्धतीने कायदा राबवतात ह्याची जेव्हा माहिती होत गेली, त्या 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 तशानुसार की पोलीस किती चांगलं समाजाच्या सुरक्षेच्या दृष्टीने काम करू शकतात याचा अनुभव आला आणि मग पुढे आले.
हम्म. हम्म. वा वा. सर्वात आधीची पोस्टिंग कुठे मॅम?
माझी पहिली पोस्टिंग पुणे शहर, पोलीस सब इन्स्पेक्टर, पोलीस उपनिरीक्षक म्हणून पुणे शहरला मी भोसरी पोलीस स्टेशनला होते.
हो.
भोसरी MIDC आपली नाशिक फाट्याच्या जवळचं जे पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणी पहिली पोस्टिंग होती.
हो.
खरं तर मॅम, ज्यावेळेस आपली घरातली मुलगी कुठेतरी अशा पदाला जाते आणि कार्यरत असते, तो घरच्यांचा आनंद फार वेगळा असतो, त्या गगनात मावत नाही. आणि आपले नातेवाईक असतील, आपले फ्रेंड सर्कल असेल, सर्वात आधी घरच्यांच्या प्रतिक्रिया कशा होत्या, त्यांना त्यांचा आनंद कसा होता?
<chuckles> त्यांनी खरं तर या परीक्षेसाठी केलेली मेहनत, आईने त्यासाठी केलेला सपोर्ट, म्हणजे अक्षरशः MPSCच्या परीक्षा ह्या सोप्या नसतात. त्यासाठी खूप कडक मेहनत, खूप डेडिकेशन, खूप वेळ अभ्यास, खूप वेळ अभ्यासाची बैठक असावी लागते. आणि पहिल्यापासून थोडंसं शाळेमधूनच लिडरशिपची थोडीशी आवड असल्यामुळे किंवा ती क्वालिटी असल्यामुळं ते सोपं गेलं. परंतु आई वडिलांनी फार मेहनत घेतली. विशेषतः आईनेच म्हणजे त्या अभ्यासाच्या दरम्यान डिस्टर्ब होऊ नये किंवा कंटिन्यू त्याच्यामध्ये राहावं यासाठी तिने कुठलाच मला व्यत्यय येऊ दिला नाही. आणि त्यामुळं त्यांच्या मनात असलेलं किंवा त्यांच्या चेहऱ्यावर असलेला त्यावेळचा आनंद हा खरोखरच वेगळा होता आणि त्याचं समाधान आजपर्यंत मला आहे.
वा वा, खूप छान. <clears throat> काय होतं की आपण जसं तुम्ही सुरुवातीला म्हटलात की अरे कुठेतरी भीती असते रे पोलीस, आणि परत त्या क्षेत्रात आपण कुठेतरी काम करतोय म्हटल्यानंतर बऱ्याच आठवणी असतात, बऱ्याच गोष्टी असतात, बरेच संघर्ष असतात. तुम्ही जॉईन केलं आणि एखादं कुठेतरी चॅलेंजिंग तुमच्याकडे काम आलं, एखादी अशी आठवण?
अनेक आठवणी आहेत, अनेक चॅलेंजिंग तपास आहेत, अनेक गुन्हे उघडकीस आलेले आहेत.
हो. हो.
आणि माझी आतापर्यंत 15 वर्षाची सर्व्हिस आहे. 15 वर्षाच्या सर्व्हिसमध्ये मी पुणे शहर, गुन्हे अन्वेषण विभाग, CID crime, नाशिकला सुद्धा होते.
हं.
त्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये मी 4.5 वर्ष काम केलेलं आहे. सातारा जिल्ह्यामध्ये Wai police station, Panchgani police station, Patan police station या तिन्ही ठिकाणी काम केलेलं आहे.
हो.
आणि तिथून नंतर प्रमोशनवर, पोलीस निरीक्षक प्रमोशनवर मी नागपूर शहर येथे सुद्धा गेले 3 वर्ष काम करत होते आणि आता मी गेले 6 महिने मी नाशिक शहरमध्ये आलेले आहे.
वाह!
तर खूप चॅलेंजिंग कामं आली.
हो.
म्हणजे एक एक केस जेव्हा आठवते त्यावेळेला आता आश्चर्य वाटतं की आपण किती मेहनतीने आणि किती स्किलफुली काम केलेलं आहे. तर निश्चितच अनेक चॅलेंजेस आले. त्यातला महत्त्वपूर्ण आणि उल्लेख करण्यासारखा तपास म्हणजे वाई पोलीस स्टेशनला मी 2016 ते 18 या सालामध्ये, 17 या सालामध्ये होते, 16-17 सालामध्ये.
हं.
आणि त्यावेळेला वाई पोलीस स्टेशनला एक 6 मर्डरची मालिका ओपन झाली होती. माझे सिनियर PI होते, PI वेताळ साहेब आणि मी.
हं.
तर डॉक्टर संतोष पोळ नावाचा आरोपी होता आणि त्याने अगदी ब्रुटली 2003 पासून 2016 पर्यंत मर्डर केलेले होते आणि ते आम्ही उघडकीस आणले, त्याचा तपास केला, त्या डिकम्पोज बॉडीज किंवा ते सगळे अवशेष आम्ही गोळा केले आणि त्याचं एक लॉजिकल सिक्वेन्स लावून आम्ही ते दोषारोप बनवलं किंवा तसे पेपर्स बनवले आणि आज त्याचे अजून निकाल लागायचा आहे, परंतु फाशीच्या पर्यंत आम्ही पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
हो. वाह, वाह! खरं तर फार मोठं चॅलेंज असतं अशा वेळेस.
उल्लेखनीय तपास झालेला आहे.
येस, प्रश्नच नाहीये.
<chuckles>
पण त्यावेळेस आपल्याकडे एक धावपळ असते, घोडदौड असते आणि कुठेतरी बाबा आपल्याला रिझल्ट द्यायचा असतो, हे डोक्यात असतं आपल्याकडे.
नाशिकमध्ये आल्यानंतर कशा पद्धतीने काम सुरू झालं?
नाशिकमध्ये आल्यानंतर माननीय माजी पोलीस आयुक्त होते माननीय अंकुश शिंदे सर, त्यांनी मला भद्रकाली पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षक गुन्हे म्हणून पोस्टिंग दिली. आणि यापूर्वी मी नागपूर शहरमध्ये तहसील पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणी मी काम केलं होतं.
हो.
तोही असाच संमिश्र वस्तीचा परिसर होता आणि त्याही ठिकाणी हिंदू मुस्लिम जी पॉप्युलेशन होतं ते जवळपास सारखं होतं, त्यामुळे कदाचित भद्रकालीसाठी विचार झाला असावा.
हो.
परंतु मिक्स एरिया असल्यामुळे त्या भागात काम करण्याचा अनुभव असल्यामुळे मला त्या ठिकाणी काम करण्यासाठी अगदी सोपं गेलं, चांगली संधी मिळाली.
वा, वा, छान. खरं तर आता येतो आपल्या ह्या पोलीस स्टेशनकडे. एक दरम्यानच्या काळात काही बदल्या वगैरे झाल्यात आणि त्याच्यामध्ये अचानक कळालं की अरे गंगापूर पोलीस स्टेशनला एक कुठेतरी महिला वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून जर बघायला गेलं तर एक सोनवणे मॅम म्हणून आलेले आहेत. कसा प्रवास होता, कशा पद्धतीने हे इथे येणं झालं किंवा काय?
नाशिक शहरमध्ये हजर झाले, सुमारे 6 महिने जवळपास भद्रकाली पोलीस स्टेशनला काम केलं. आणि पूर्वीचा माझा कामाचा अनुभव जो वाईमध्ये आला किंवा मी पाचगणी पोलीस स्टेशनला होते किंवा पाटण जे एकदम अंतर भागात म्हणजे कोयनानगर डॅमच्या जवळचं ज्या तालुक्यामध्ये आहे ते एकदम इंटेरियम भागात जिथं डोंगरदऱ्यांमध्ये मी काम केलेलं आहे, तसं नागपूरमध्ये केलेलं काम, या सगळ्याचा अनुभव सोबत होता. आणि माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी अतिशय विश्वासाने आणि माझं कॅलिबर बघून मला ह्या पोलीस स्टेशनला प्रभारी अधिकारी म्हणून पद दिलं. तर प्रभारी अधिकारी नाशिक शहरमध्ये असणं ही खरोखर माझ्यासाठी एक भाग्याची म्हणताच येईल, पण एक अभिमानाची गोष्ट आहे की अनेक अडचणींना जेव्हा एक महिला म्हणून समोर जातो त्यावेळेला आणखीन एक पॅरलल कॉम्पिटिशन नाही म्हणलं तरी पुरुषांबरोबर जे असते, जे अगदी स्पष्टपणे सांगते, तर तीही कॉम्पिटिशन फेस करून किंवा त्यातूनही स्वतःचं कामाचा एक वेगळा इम्पॅक्ट समोर येऊन किंवा त्याचा ठसा उमटवून घेण्याची ही संधी माननीय CP सरांनी, माननीय संदीप कर्णिक सरांनी मला दिलेली आहे आणि निश्चितच ती मी सार्थपणे पूर्ण करणार आहे.
हो. हो. नक्कीच मॅम. खरं तर CP सरांचं खरंच कौतुक करायला हवं. त्या दरम्यानच्या काळात माझी एकदा भेट झाली आणि त्यांना सांगितलं की सर आपल्या अधिकारी वर्गांची नक्कीच मुलाखत घ्यायला हवी आणि त्यांचा एक प्रवास असतो किंवा बऱ्याचशा गोष्टी नागरिकांना त्यांच्या माध्यमातून पोहोचत असतात. तर त्यांनी एका क्षणात मला सांगितलं की सर हरकत नाही, तुम्ही बिनधास्त मुलाखती घ्या, त्यांचा एक जीवन प्रवास असेल किंवा अजून काही गोष्टी असेल तुम्हाला जाणून घेता येईल. तर त्याच्यामुळे या माध्यमातून मी त्यांनाही धन्यवाद देईल की त्यांच्यामुळे संधी मिळाली आणि तुमच्याशी आज हितगुज करायला मिळत आहे.
अगदी.
आता येणार आपल्या परिवाराकडे. काय होतं की बराच वेळ आपला खरं तर इकडे सेवेमध्ये जात असतो, परंतु एक परिवाराकडे जरा कुठेतरी वेळ देणं फार कठीण होऊन जातं. बंदोबस्त असेल, गुन्हे असतात, बाकीच्या गोष्टी असतात, कसा वेळ जातो किंवा कसा वेळ दिला जातो?
खरं तर असं म्हणलं जातं की एका यशस्वी पुरुषामागे एक खंबीर स्त्री असते. माझ्या बाबतीत थोडंसं त्याचं उलट म्हणता येईल की एका यशस्वी स्त्री मागे खंबीर असा पुरुष म्हणजे माझा नवरा आणि त्याचबरोबर सपोर्टिव्ह म्हणजे अतिशय सार्थपणे सांभाळणारी माझी फॅमिली, माझे सासू सासरे म्हणा किंवा माझे आई वडील म्हणा, हे माझ्यासोबत आहेत आणि ते वेळोवेळी मला या माझ्या सगळ्या कामांमध्ये मला साथ देत असतात, मला सपोर्ट करत असतात किंवा कुठलीही बंधनं मला त्या काम करत असताना राहत नाहीत.
हं. हं. हो.
मला 2 जुळ्या मुली आहेत ज्या 11 वर्षाच्या आहेत आणि माझ्या पतींचा स्वतःचा बिझनेस आहे, ते पुण्यामध्ये असतात आणि माझे सासू सासरे हे माझ्या मुलींकडे बघत असतात आणि त्यांचा खूप सपोर्ट आहे.
हो.
त्यांच्या सपोर्टशिवाय किंवा त्यांच्या माझ्याबरोबरच्या पाठिंब्याशिवाय, कोऑर्डिनेशनशिवाय मला हे काम करणं शक्य नाही. तर त्यांचा एकदम म्हणजे खंबीर सपोर्ट आहे. त्या सगळ्याच पद्धतीने माझ्या मुलांची काळजी घेणं, माझ्या नवऱ्याची काळजी घेणं किंवा कुटुंबाचे जे काही बाकीचे नातेवाईक असतात, नातेसंबंध सांभाळणं, ते अगदी खंबीरपणे करतात आणि त्याचमुळे मी आज इथं अगदी 100% योगदान देऊन काम करू शकते.
ही खरं फार महत्त्वपूर्ण गोष्ट आहे आणि खरं त्यांचं श्रेय त्यांना दिलंच गेलं पाहिजे आणि त्यांचा सपोर्ट असल्याशिवाय तर हे अशक्यच आहे. हे नक्कीच आपण <clears throat> समजायला हवं आपल्याला आणि मान्यही करायला हवं आपण. काय होतं मॅम की बऱ्याच वेळेस आता काम करत असताना एक समाजामध्ये अजूनही जनजागृती जी व्हायला हवी, कारण पोलीस आणि नागरिक याच्यातला जो सुसंवाद आहे तो एकदम जसं आपण इथे आपला एक बोर्ड आहे की PI किंवा वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना भेटण्यासाठी वेळ घेण्याची गरज नाही, तुम्ही कधी येऊन त्यांना भेटू शकता.
बरोबर.
हे बऱ्याच लोकांना माहितीच नाही. कुठेतरी दडपण आहे, एखादा गुन्हा घडतो किंवा एखादी तक्रार करायची किंवा अजून काय गोष्टी करायची असेल तर कुठेतरी भीती आहे, मी पोलिसांची भीती एक कुठेतरी मनात आहे अजून, ती दूर व्हावी. त्यांनी इथे यावं, आपली तक्रार नोंदवावी किंवा एक संवाद साधावा आणि आपला जो काही प्रॉब्लेम असेल, आपली अडचण असेल ती बाजूला कशी होईल यासाठी आपली मदत घ्यावी. काय आवाहन करायला जनतेला?
माझ्या या केबिनमध्ये जर आपण आलात तर इथे लिहिलेलं आहे, आपण बघा, we respect those who respect law.
हो. हो.
भारताचं संविधान आणि भारताचे कायदे हे खूप खंबीर आहेत, खूप कडक आहेत आणि त्या अनुषंगाने नागरिकांमध्ये जर असे कोणी गुन्हेगारी करत असतील किंवा दुष्कृत्य करत असतील किंवा कुठलेही अमान्य असे प्रकार करत असतील तर त्यासाठी शासन आहे, त्यासाठी कायदा आहे आणि आम्ही या कायद्याचं जे रिस्पेक्ट करतात त्यांचा निश्चित रिस्पेक्ट करतो.
हं. हं.
म्हणून अगदी त्या मानानं नागरिकांनी निसंकोच माझ्याकडे यावं.
हो.
या पोलीस स्टेशनच्या हद्दीतील कुठलीही तक्रार असेल जी पोलीस स्टेशनशी, पोलीस विभागाशी निगडीत असेल, जी फौजदारी क्रिमिनल प्रक्रियेशी निगडीत असेल, त्यांनी निश्चितपणे ती मांडावी.
हं.
अनेकदा काय होतं की महिला ज्या आहेत किंवा मुली ज्या आहेत त्यांच्यावर होणारा अन्याय अत्याचार असो किंवा त्यांच्याबरोबर होणारी चुकीची गोष्ट असो, याबाबत थोड्याशा बुजरेपणाने किंवा लाजून त्या येत नाहीत किंवा काही वेळेला मनात भीती असते.
हं.
तर एक महिला म्हणून मलाही खात्री आहे की कुठलीही मुलगी किंवा महिला माझ्याकडे त्यांची वैयक्तिक अडचण मांडण्यासाठी निश्चितच येऊ शकतात, निश्चितच निसंकोच मला कधीही येऊन भेटू शकतात आणि त्यांच्या 100% तक्रारी ज्या आहेत त्या निश्चित सॉल्व्ह केल्या जातील, त्यावर कायदेशीर कारवाई केली जातील आणि त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी ही विशेषतः पोलीस विभागाची आणि माझ्या पोलीस स्टेशनचा प्रभारी म्हणून माझी राहील. ही मी या मुलाखतीद्वारे महिलांना ग्वाही देऊ इच्छिते की कुणाची कुठलीही वैयक्तिक अडचण असो, कुणाची कुणाची छेडछाड असो किंवा कुणाची इच्छेव्यतिरिक्त कुणाचं स्टॉकिंग असो, कुणाचा पाठलाग करत असतील किंवा शाळा कॉलेजमध्ये जाता येताना काही टवाळखोर किंवा काही अनवॉन्टेड ॲक्टिव्हिटीज त्यांच्याबरोबर होत असतील, याशिवाय ज्या लग्न झालेल्या महिला आहेत ज्यांना अनेकदा कुटुंबामध्ये त्रास सहन करायला लागतो, या अशा महिला असतील तर त्यांनी निश्चित माझ्याकडे यावं. या हद्दीतल्या लोकांनी त्यांचे निश्चित प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी, काही वेळेला समुपदेशन करण्यासाठी, काही वेळेला स्ट्रिक्ट कायदेशीर ॲक्शन घेण्यासाठी मी बांधील आहे. त्यांनी बिनदिक्कत आणि निसंकोच माझ्याकडे यावं हे मी आवाहन करते.
नक्कीच मॅम. शेवटच्या प्रश्नाकडे येतो. बऱ्याच <clears throat> मुली आणि महिला अशा आहेत की त्यांना या क्षेत्रामध्ये यायचं आहे. काही तर असे आहेत की बाबा प्रत्येक वेळेस एक परीक्षा देत असतात, भरतीसाठी प्रयत्नशील असतात, कुठेतरी अपयश येतात, पुन्हा खचून जातात आणि शेवटी एक वेळ अशी असते की ते त्याचा नाद सोडून देतात की मला यायचंच नाहीये. परंतु आज ही मुलाखत बघितल्यानंतर नक्कीच त्यांना एक ऊर्जा मिळणार आहे, एक प्रेरणा मिळणार आहे. परंतु अशा मुलींसाठी, महिलांसाठी काय आव्हान कराल?
मी नेहमी सांगते, मी अनेक वेळा निर्भय कन्या अंतर्गत किंवा निर्भया पथक अंतर्गत किंवा पोलीस विभागाचे जे विविध उपक्रम होतात त्या अंतर्गत मुलींना मी मार्गदर्शन करत असते आणि त्यातही मी नेहमीच सांगते की वयाची 11वी ते 15वी, 11वी ते ग्रॅज्युएशन हे जे वय आहे, हे जे 5 वर्ष आहेत, हीच खरं तर एक चांगलं आयुष्य, एक चांगलं करिअर घडवण्याची संधी आहे. आणि या 5 वर्षात तुम्ही काय करता यावर तुमची पुढची 50 वर्ष आयुष्याची ही डिपेंड आहेत, ही अवलंबून आहेत किंवा याचा निकाल तुम्हाला मिळणार आहे. म्हणून हे 11वी ते 15वी ग्रॅज्युएशन पर्यंतची जी वर्ष आहेत ती अतिशय एक ध्येय ठेवून अतिशय बारकाईने केलेली मेहनत, इतर काही प्रलोभनांना बळी न पडता त्याचा पुरेपूर केलेला, त्या वेळेचा केलेला वापर आणि अभ्यास आणि सातत्य, त्यातलं सातत्य, या 5 वर्षातलं सातत्य हेच मुलांना त्यांच्या करिअरमध्ये पुढे घेऊन जाणार आहे.
हो.
मग ते आमच्यासारख्या पोलीस विभाग किंवा प्रशासकीय सेवेतलं असो किंवा एखादा बिझनेस करण्यातला असो किंवा एखाद्या डिफेन्स सर्व्हिसमध्ये जाण्यातला असो किंवा एखाद्या इंजिनिअरिंग, डॉक्टर किंवा इतर सेवांमध्ये जाणारा असो, हे 11वी ते 15वी हे 5 वर्ष जर मुलांनी एकदम आजकालच्या मुलींनी सुद्धा मेहनत अगदी मन लावून केली तर निश्चित त्यांचं आयुष्य सुधरून जाईल आणि आयुष्य फ्लरिश होईल आणि आयुष्यात आपण काहीतरी मिळवलंय याची निश्चित त्यांना आनंद आयुष्यभर राहील. म्हणून हे आवाहन करते मुलींना की या 5 वर्षावर तुम्ही लक्ष केंद्रित करा, आपल्या अभ्यासावर, आपलं ध्येय जे आहे ते ठरवून त्याच्या मागं सातत्याने जर तुम्ही लागलात तर निश्चित यश मिळेल.
वा, खरं तर फार मोलाचा असा एक संदेश आहे आणि फक्त अंमलात आणण्यासाठी आपण तेवढ्या जिद्दीने उभं राहायला पाहिजे. Thank you so much ma'am. खरं तर आपण खूप छान पद्धतीने व्यक्त झाला. परिपक्वता काय म्हणजे विचारांची विचारशैली म्हणजे काय, नवे नवे जिद्द म्हणजे काय आणि संपूर्ण जो अभ्यास हवा याच्यासाठी आपल्याला हे सगळे गुण जर बघायला गेलं तर त्यांच्यात आपल्याला दिसतात. एक फक्त याच्यात मला विशेष सांगावं असं वाटतं की बाबा आपण ही मुलाखत नुसतं ऐकून होणार नाही, तर हे प्रत्यक्ष अंमलात आणून आपण कशा पद्धतीने उभं राहू शकतो हे त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे, ते आपण घ्यावं. आणि नक्कीच मी तर म्हणेल की मॅम, ही मुलाखत महिलांसाठी, नवतरुणींसाठी आणि ज्यांना त्या क्षेत्रामध्ये काम करायचं त्यांच्यासाठी प्रेरणादायी अशी ठरेल आणि ठरावी असं मला वाटतं. आपण वेळ दिलात, व्यक्त झालात, त्याबद्दल परत एकदा आपले आभार व्यक्त करतो. मी इथेच थांबतो. Thank you so much.
धन्यवाद.
Star 24 fast न्यूजसाठी सुरेश चव्हाण सह लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.